राष्ट्रवादीचे नेते आणि मंत्री dhananjaymunde यांना न्यायालयाने जोरदार दणका दिलाय. karunasharma यांनी केलेले घरगुती हिंसाचाराचे आरोप मान्य करत कोर्टाने धनंजय मुंडेंना प्रथमदर्शनी दोषी ठरवलं असून त्यांना 2 लाख रुपयांची पोटगी देण्याचे निर्देश दिलेत. त्यामुळे धनंजय मुंडे यांना पोटगी द्यावी लागणार आहे. मात्र या आदेशानंतर karunasharma पुन्हा एकदा चर्चेत आल्यात. या karunasharma नेमक्या कोण आहेत आणि धनंजय मुंडेंना त्यांना नेमकी कोणत्या कारणामुळे पोटगी द्यावी लागणार आहे, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी मोहिनी आणि तुम्ही पाहताय Infowari. dhananjaymunde यांना नाकीनऊ आणणाऱ्या karunasharma या मूळच्या मध्य प्रदेशमधील इंदोरच्या आहेत. मात्र काही कामानिमित्त त्या मुंबईमध्ये राहत होत्या. 1996 पासून dhananjaymunde आणि karunasharma हे दोघे एकमेकांना ओळखत होते. तर 9 जानेवारी 1998 मध्ये दोघांचा विवाह झाला होता. त्यांनी आंतरजातीय प्रेमविवाह केला होता. dhananjaymunde आणि करुणा यांना एक मुलगा आणि एक मुलगी आहे. सर्वात आधी karunasharma यांचे नाव समोर आले ते 2021 साली. करुणा यांच्या लहान बहिणीने धनंजय मुंडेंनी अत्याचार केल्याचे आरोप केले होते. तेव्हा धनंजय मुंडे यांनी फेसबुक पोस्ट करत karunasharma यांच्यासोबतच्या नात्याबद्दलची माहिती दिली होती. 2019ला महाविकास आघाडी सरकार सत्तेत आल्यावर dhananjaymunde यांच्या शपथविधीलाही karunasharma आणि त्यांची मुलं उपस्थित होती असं बोललं जातं. यानंतर धनंजय मुंडेंनी सोशल मीडियावर पोस्ट करत आपल्या नात्याची कबुली देखील दिली होती. या पोस्टमध्ये ते लिहितात, karunasharma नावाच्या महिलेसोबत मी 2003 पासून परस्पर सहमतीने संबंधात होतो. ही बाब माझे कुटुंबीय, पत्नी व मित्र यांना माहीत होती. या परस्पर सहमतीच्या संबंधांमधून आम्हाला एक मुलगा व एक मुलगी झाली. दोन्ही मुलांना मी माझं नाव दिलंय. शाळेच्या दाखल्यापासून सर्व कागदपत्रांमध्ये या मुलांचा पालक म्हणून माझेच नाव आहे. ही मुले माझ्यासोबतच राहतात. माझे कुटुंबीय, पत्नी आणि माझी मुले यांनी देखील या मुलांना कुटुंबीय म्हणून सामावून घेतलंय. dhananjaymunde यांनी जाहीरपणे karunasharma आणि त्यांच्या नात्याबद्दल सांगितलं होतं. काही दिवसांपूर्वी karunasharma यांनी खुलेआमपणे धनंजय मुंडेंवर घरगुती हिंसाचाराचे आरोप केले होते. हे प्रकरण न्यायप्रविष्ट झालं होतं. या दरम्यान karunasharma यांनी धनंजय मुंडेंच्या माणसांनी आपल्याला त्रास दिल्याचं देखील म्हटलं होतं. माझ्या आईने आत्महत्या केली होती. जसा माझ्या आईचा छळ झाला तसा माझा देखील सुरू आहे. तसा त्रास मलाही दिला जातोय. मला 2 वेळेस जेलमध्ये ठेवलं गेलं. येरवडा जेलमध्ये 45 दिवस आणि बीडमध्ये 16 दिवस ठेवलेलं. कलेक्टरच्या केबिनमध्ये मला वाल्मिक कराडच्या गुंडांनी मारहाण केली होती. माझी गाडी फोडली. माझी बहीण आता 40 वर्षांची असून तिचं देखील शारीरिक शोषण झाल्याचं karunasharma यांनी सांगितलं होतं.
आता वाल्मिक कराड यांच्यासोबत असलेल्या संबंधांमुळे धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होते. आता तर थेट karunasharma यांच्यावरील घरगुती हिंसेच्या प्रकरणात न्यायालयाने धनंजय मुंडेंवर ठपका ठेवल्यानंतर तरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करणार का, की धनंजय मुंडे यांना वाचवण्यासाठी अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसांचे प्रयत्न सुरूच राहणार, याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. या प्रकरणावर तुम्हाला नक्की काय वाटतं ते कमेंट करून नक्की कळवा. तात्पुरतं इथेच थांबूया, पुन्हा भेटूया एका नव्या व्हिडिओत नव्या माहितीसह. तोपर्यंत पाहत रहा Infowari.